नमस्कार मंडळी, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आज आहे श्रीरामनवमी आणि या रामनवमीच्या तुम्हाला सगळ्यांना मंगलमय शुभेच्छा. तर आत्ताच मी माझ्या बागेतील जी झाडं लावली आहेत तर त्याच्यामध्ये चिनी गुलाब आहे आणि ते बऱ्याच दिवसांनी उमललेलं आहे, ते दाखवलं आहे तुम्हाला. या फुलांसारखंच आपलं आयुष्य असतं. तर कधीही सुखदुःख असतील तर आपल्याला आपली वाटचाल करावीच लागते. जसं की फुलं कोमेजतात तरीसुद्धा आपण बघतोच ती उमलतात देखील, ती कधीच थांबत नाहीत. त्याच्यामुळे आपल्या आयुष्याची वाटचाल देखील अशीच असते. तर आता मी पूजा करायला सुरुवात करते आहे. आज आहे श्री रामनवमी आणि आज मी छान अशी रांगोळी काढणार आहे आणि पूजा देखील करते आहे. तर ही संपूर्ण पूजा आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. आणि त्यानंतर म्हणजेच पूजा करून झाल्यानंतर मी रामरक्षा देखील म्हणणार आहे. जर तुमच्या घरामध्ये मुलं असतील किंवा कोणीही मोठी मंडळी असेल तर सगळ्यांनी मिळून रामरक्षा म्हणालात तरीही चालेल किंवा एकाने म्हणालात आणि दुसऱ्याने श्रवण केलं तरी देखील चालेल. कारण रामरक्षा बोलल्याने आपले उच्चार देखील खूप छान असे होतात आणि स्पष्ट उच्चार होतात. तर हे देखील एक कारण आहे. आणि आता मी तुळशीपत्र वाहत आहे श्रीकृष्णाला, नंतर विठ्ठल रुक्मिणीला आणि नंतर श्रीयंत्रावर देखील तुळशीची पानं वाहत आहे. तर तुळशीचं महत्त्व आपल्या पुराणामध्ये फार आहे, जे काही देवतांना अगदी न विसरता वाहायला खूप चांगलं असतं आणि त्याचं महत्त्व देखील अगाध आहे. तर त्याबद्दल देखील आपण कधीतरी बोलूयात. तर आता हळद कुंकू वाहून घेत आहे आणि त्यानंतर कपाळाला सुद्धा हळद कुंकू लावणार आहे. आता नमस्कार करते आहे आणि आतासुद्धा तीच प्रार्थना करणार आहे. आपल्या विश्वातील, आपल्या सृष्टीतील सगळ्या प्राणीमात्रांना, जीवांना, सगळ्यांना सुखी ठेवू देवा, ही आपण प्रार्थना करायची. तर आता मी आपल्या जे नेहमीचं पुस्तक आहे नित्यसेवा स्तोत्र मंत्र, तर त्याच्यामध्ये रामरक्षा आहे ती म्हणणार आहे.
तत्पूर्वी तुम्हाला आजची संपूर्ण पूजा मी दाखवते आहे. तर ही पहा, छान अशी साधी आणि सोपी अशी रांगोळी काढलेली आहे आणि हे रामरक्षा स्तोत्र आहे जे आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे, ते रीतसर मी आता तुम्हाला दाखवत आहे. तर ज्यांना कुणाला शक्य नसेल, ज्यांना येत नसेल बोलायला, तर त्यांनी बघून बोललं तरी चालेल किंवा श्रवण केलं तरी देखील चालेल. श्रीरामरक्षास्तोत्र. श्री गणेशाय नमः. ॐ अस्य श्रीरामरक्षास्तोत्रमन्त्रस्य बुधकौशिक ऋषिः, श्री सीतारामचन्द्रो देवता, अनुष्टुपछन्दः, सीताशक्तिः, श्रीमद् हनुमान कीलकं, श्रीरामचन्द्र प्रीत्यर्थे रामरक्षास्तोत्र जपे विनियोगः. मंडनं रामचंद्रम इति ध्यानम. पूजा अर्चना करताना आपल्या मनाचं शुद्धीकरण होत जातं आणि म्हणूनच आध्यात्मिक जीवन आपल्या आयुष्यामध्ये फार महत्त्वाची भूमिका बजावत असतं. आणि म्हणूनच आता आपण बघतच आहोत की जास्तीत जास्त सगळेच आध्यात्मिक जीवनाकडे आकर्षित होत आहेत आणि ही खूपच छान अशी गोष्ट आहे. आपल्या मुलांसाठी देखील ही खूप छान अशी गोष्ट आहे, कारण सोशल मीडियाचा जमाना आहे आणि तंत्रज्ञान खूपच पुढे जात चाललेलं आहे. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री Swami Samarth.
वारी रे बिनती.